राज्यातल्या मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून घेतला गेलेला आत्तापर्यंतचा शंभर टक्के खरा होणारा सर्वे आता समोर आला आहे. या सर्वामुळे विविध राजकीय पक्षांची आता मात्र डोकेदुखी वाढली आहे. मुंबई महानगरपालिका कुणाच्या ताब्यात जाणार, एकनाथ शिंदेंच्या, फडणवीसांच्या की उद्धव ठाकरेंच्या, याचा घेतलेला सर्वात मोठा धक्कादायक निवडणूकपूर्व सर्वे समोर आला आहे. मित्रांनो, घेऊया मुंबई महानगरपालिकेवर कोणाची येणार सत्ता, कोणत्या पक्षाला किती मिळणार जागा याची सविस्तर अपडेट. मुंबई महानगरपालिकेवर सत्ता कुणाची या एका प्रश्नावरती मिळालेल्या जागा नेमक्या कशा असणार? पहिला पक्ष येत आहे तो म्हणजे शरद पवारांची राष्ट्रवादी. शरद पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी मुंबईमध्ये एवढ्या प्रमाणामध्ये चांगली नसली तरी देखील शरद पवारांनी ठाकरे बंधूं यांच्यासोबत राहणं पसंत केल्यामुळे त्यांना याचा नक्कीच फायदा होत आहे. मुंबई महानगरपालिकेच्या तोंडावर राज ठाकरे, उद्धव ठाकरे यांची युती महाराष्ट्राला खूप मोठ्या स्तरावर घेऊन जाताना दिसतेय. त्यामुळे शरद पवारांना मुंबईत पाच ते नऊ जागा मिळतील, म्हणजे पाच ते नऊ नगरसेवक शरद पवारांचे होतील असा सर्वात मोठा शंभर टक्के सर्वे सांगतोय. त्यानंतर पुढचा आणि महत्त्वाचा पक्ष येतोय ती म्हणजे अजित पवारांची राष्ट्रवादी. अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सध्या झालेल्या नगरपालिका, नगर परिषद, नगरपंचायतींच्या निवडणुकांच्या दरम्यान अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या विरोधात भाजपा जागोजागी उभी राहिली आहे. बऱ्याच ठिकाणी मुंबई महानगरपालिका स्वतःवरती स्वबळावर निवडणूक लढण्याची भाजपची योजना आहे. यावेळी मात्र अजित पवार देखील स्वतः इथे लक्ष घालून आहेत. अजित पवारांची राष्ट्रवादी फुटल्यानंतर शरद पवारांची राष्ट्रवादी वेगळी, अजित पवारांची राष्ट्रवादी वेगळी झाल्यानंतर मुंबईमध्ये अजित पवारांना किती जागा मिळणार हा सर्वसामान्यांना वाटणारा प्रश्न. पण या प्रश्नाने अखेर आत्ता तोंड सोडलं. शंभर टक्के जागा म्हणजे अजित पवारांना तीन ते पाच जागांवर मुंबईत यश मिळेल हा महत्त्वाचा सर्वे सांगून जात आहे. अजित पवारांना त्यांच्या पीचवर किती मोठा धक्का बसताना जाणवतोय. त्यानंतर पुढचा आणि महत्त्वाचा पक्ष येतोय ती म्हणजे सध्याची राष्ट्रीय काँग्रेस. बिहारमध्ये सपाटून मार खाल्ल्यानंतर राष्ट्रीय काँग्रेस मुंबईमध्ये स्वबळावर निवडणुका जिंकण्यासाठी आपलं नशीब आजमावत आहे. मुंबई महानगरपालिकेमध्ये जोपर्यंत महाविकास आघाडीचं राज ठाकरे एकत्र लढत नाहीत तोपर्यंत त्यांचा विजय होणं अशक्य आहे. अशातच काँग्रेस स्वबळाची भाषा करत असल्यामुळे काँग्रेसला मुंबईमध्ये जबरदस्त फटका बसू शकतो ही या आघाडीची सगळ्यात मोठी बाब अगदी समोर येत आहे. काँग्रेस जर स्वबळावर लढली तर मुंबईमध्ये काँग्रेसला किती जागा मिळणार ती आता आपण पाहूया. मुंबईत काँग्रेसला दहा ते बारा जागांवर यश मिळेल. जर काँग्रेस स्वबळावर मुंबईत लढली तर त्यांना जबरदस्त तोटा सहन करावा लागू शकतो. त्यानंतर मित्रांनो, पुढचा आणि महत्त्वाचा पक्ष आहे राज ठाकरेंची मनसे. पहिल्यांदाच महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये जर मनसे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष एखादी निवडणूक एकत्र लढू लागले आहेत. दोन्ही बंधूंचं मनोमिलन झाल्यानंतर राज ठाकरे, उद्धव ठाकरे दोन्ही भावांनी निवडणुका एकत्र लढवण्याची सपाटा लावला आहे आणि याच दरम्यान राज ठाकरे, उद्धव ठाकरे यांनी एकत्र निवडणुका लढवल्या. यानंतर राज ठाकरेंना मुंबई महानगरपालिकेमध्ये मोठं यश मिळू शकतं असा अंदाज लावला जात होता.
आणि सर्वे देखील त्याचप्रमाणे आता आकडे समोर येऊ लागलेत. राज ठाकरेंच्या मनसेला मुंबईत भरगच्च यश मिळू शकतं हा आतापर्यंतचा अंदाज व्यक्त होत होता आणि त्यानंतर आता मात्र राज ठाकरेंना जबरदस्त यश मुंबईत मिळतं हे दिसतंय. मुंबई महानगरपालिकेमध्ये राज ठाकरेंच्या मनसेला चौदा जागा मिळतील ही या घडीची सगळ्यात मोठी अपडेट मुंबईतून समोर येत आहे. त्यामुळे राज ठाकरेंना युती भावली असल्याचं यावरून तरी दिसतंय. त्यानंतर पुढचा आणि महत्त्वाचा पक्ष येतोय तो म्हणजे एकनाथ शिंदेंची शिवसेना. एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला मुंबईमध्ये जबरदस्त तडाखा बसताना दिसतोय. मुंबईतून एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचे जवळजवळ चाळीस नगरसेवक उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत ऐन निवडणुकीच्या तोंडावर प्रवेश करू शकतात. राज ठाकरे, उद्धव ठाकरे यांची युती या नगरसेवकांना नको वाटते. जर राज ठाकरे, उद्धव ठाकरे एकत्र झाले तर शिंदे सेनेचा मुंबईमध्ये पानिपत नक्की होणार या नगरसेवकांना माहीत आहे. यामुळे हे नगरसेवक आता शिंदेकडे न राहता राज ठाकरेंकडे काही काळ उद्धव ठाकरेंकडे असा प्रवास सुरू करतायत. यामुळेच राज ठाकरे यांच्या मनसेला यश मिळाल्यानंतर मात्र शिंदेंना मुंबईमध्ये जबरदस्त फटका बसू शकतो ही या घडीची सगळ्यात मोठी बाब आहे. तर भाजपला मुंबईमध्ये मिळतायत बावन्न ते सत्तावन्न जागा. त्यामुळे भाजप देखील मुंबईमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये पाठीमागे पडताना दिसू लागली आहे. त्यानंतर पुढचा एक पक्ष येतो तो म्हणजे एकनाथ शिंदे यांची शिवसेना. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला मुंबई महानगरपालिकेमध्ये चांगलं यश मिळताना दिसत नाहीये. एकनाथ शिंदे यांची शिवसेना मुंबई महापालिकेत राज ठाकरे, उद्धव ठाकरे दोन्ही बंधूंच्या विरोधात लढत आहे. यामुळे मुंबईतले बहुतांश नगरसेवक भाजपने सोडलेली साथ या सगळ्या घडामोडीत शिंदे सेनेला मुंबईमध्ये खूप मोठी चपराक देऊ शकतात. भाजपला एकनाथ शिंदे आणि भाजपशी झालेले वाद आणि त्यांची भांडणं दररोज दररोज चव्हाट्यावर येत असल्या कारणाने भाजपच शिंदेचे उमेदवार पाडणार हे आता जवळजवळ निश्चित झाले आहे. त्यामुळे शिंदे यांना भाजपचा दणका तर भाजपला शिवसेनेचा दणका. या सगळ्या घडामोडीमुळे दोन्ही पक्ष मुंबईत मार खाताना दिसतायत. त्यामुळे मुंबई महानगरपालिकेच्या तोंडावर एकनाथ शिंदेंना मुंबईमध्ये किती जागा मिळणार हा देखील तेवढाच महत्त्वाचा प्रश्न होता. मुंबईत एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला बारा ते सतरा जागांवर यश मिळू शकते. हा शिंदे यांच्यासाठी खूप मोठा फटका असू शकतो. त्यामुळे शिंदे गट या निवडणुकीमध्ये खूप मोठ्या पिछाडीवर पडू शकतो. त्यानंतर पुढचा आणि महत्त्वाचा पक्ष येतोय ज्याकडे सबंध मुंबईचे, महाराष्ट्राचे आणि देशाचं लक्ष लागून राहिले आहे, ती म्हणजे उद्धव ठाकरे यांची शिवसेना. शिवसेना प्रमुखांची शिवसेना. ठाकरे परिवार हा मुंबईवरती गेल्या पंचवीस वर्षापासून अधिराज्य गाजवत आहे. मुंबई महानगरपालिकेत होता. पालिकेला देशाच्या सर्वोच्च स्थानी घेऊन जाणारं एक शहर म्हणून मुंबई आहे. मुंबई ही देशाची आर्थिक राजधानी आहे. मुंबईचं बजेट साठ हजार ते सत्तर हजार कोटी एवढ्या रुपयाचे असल्या कारणाने मुंबईवर सत्ता प्रत्येक पक्षाला हवी असते. परंतु उद्धव ठाकरेंनी आता मात्र आपली जोरदार कंबर कसली असल्यामुळे मनसेची आणि भाजपची बहुतांश नगरसेवक उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेकडे येत असल्या कारणाने मुंबई महानगरपालिका ठाकरेंच्या ताब्यात राहणं हे आता जवळजवळ निश्चित बनत आहे.
मग राज ठाकरे, उद्धव ठाकरे आणि म्हणून युती झाल्यानंतर मतांमध्ये कसा प्रकारचा फरक पडेल, कोणाला किती जागा मिळतील हे देखील पाहणे तेवढेच गरजेचे आहे. मुंबई महानगरपालिकेमध्ये राज ठाकरे, उद्धव ठाकरे यांची उजळणी झाल्यानंतर उद्धव ठाकरेंना जबरदस्त फायदा होताना जाणवतोय. उद्धव ठाकरेंना मुंबईमध्ये एकशे एक जागा मिळू शकतात. पहिल्यांदाच उद्धव ठाकरेंची शिवसेना मतांमध्ये शंभरच्या शंभरचा आकडा पार करू शकते, हा दावा सध्या या सर्वेने केला आहे. त्यामुळे उद्धव ठाकरेंसाठी नक्कीच ही कमालीची बाब ठरणार आहे. राज ठाकरे, उद्धव ठाकरे दोन्ही बंधूंच्या एकत्र करण्यामुळे मनसेलाही फायदा होतोय आणि इकडे उद्धव ठाकरेंना देखील फायदा होतोय. मनसे आणि उद्धव ठाकरे दोघांचे मिळून जवळपास ऐंशीच्या आसपास जागा जाऊ शकतात. अजून जर त्यांनी काम केलं तर दीडशेच्या आसपास नगरसेवक दोघांचे निवडून येतील असा सध्या पत्रकारांनी अंदाज व्यक्त केला आहे. त्यामुळे भाजपी शिवसेनेचे अजित पवार गट यांना मात्र मुंबईमध्ये जोरदार धक्का बसू शकतो. ही या घडीची सगळ्यात मोठी बाब अगदी सगळ्यांसमोर येऊ शकते. त्यामुळे मुंबई महानगरपालिका पुन्हा एकदा आपल्या ताब्यात ठेवण्यात उद्धव ठाकरेंना मोठं यश नक्की मिळू शकतं. हीच यावेळची सगळ्यात मोठी बाब आपल्या आपल्या समोर येते. मित्रांनो, आपणास काय वाटतं? मुंबई महानगरपालिका उद्धव ठाकरेंच्या हातात यावी की भाजपच्या हातात जावं? याबद्दल आपल्या काय आहेत प्रतिक्रिया? राज ठाकरे, उद्धव ठाकरे दोन बंधू मुंबई हातात देण्यासाठी तत्पर आहेत. याबद्दल तुम्ही कुणाला मत करणार? आपण आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद.